शिवसेना पूनम पाटील खरगे मी विद्यापीठामध्ये आदिसभा सिनेट सदस्य आहे चार चार जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करते तिथे आणि आज मला प्रभागामध्ये लढण्याची संधी मिळाली तर येथील नागरिकांशी मी आता संवाद साधणार आहे नवनाथनगरच्या काही तुम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात केव्हापासून कार्यरत राजकीय आणि सामाजिक तर आमच्या रक्तातच आहे या सगळ्या गोष्टी वडील माझे चाळीस वर्षापासून वर्ष आहेत आणि माझे मिस्टर वर्षापासून या गोष्टीमध्ये आहे तर ते रक्तामध्ये सहा वारसा असल्यामुळं सात आठ वर्ष तेव्हापासून मी काम करते सिनेटचा अनुभव मला तीन वर्षापासून पासून आहे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत समोर जात मुद्दे आता जवळपास नऊ वर्ष झाले निवडणुका लागलेल्या आहे आपल्या इथे महानगरपालिकेच्या तर प्रभागामध्ये म्हणा शहरामध्ये अनेक मुद्दे आहेत सर्वप्रथम तर आम्ही जसा नागरिकांशी संवाद केला तर पाणी प्रश्न हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्याच्यानंतर ड्रेनेजचा असेल लाईटचं स्ट्रीट लाईटचा असेल जे काय रस्त्याचे असतील हे सगळे मुद्दे आम्ही लक्षात घेऊन प्रभा सभागृहामध्ये भांडून सगळ्या गोष्टी आम्ही आणणारच आहोत विजन काय आहे तुमचं चन एक आमचा सुंदर आणि स्वच्छ प्रभाग झाला पाहिजे आणि सगळीकडे आमच्या प्रभागामध्ये रस्त्याचा म्हणा लाईटचा म्हणा त्यानंतर ड्रेनेजचा म्हणा कुठलाही प्रॉब्लेम आम आम्ही राहू देणार नाही हे आज वचन इथल्या सगळ्या प्रभागवासियांसमोर देतो मतदारांना काय आवाहन करेल मतदारांना एकच आवाहन करेल की मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि आज तुम्ही बघताय पण एकावन्न टक्के महिलांना आरक्षण भेटलंय आणि इतक्या कमी वयामध्ये मी आज चार जिल्ह्याचं प्रतिनिध प्रतिनिधित्व करते सभागृहामध्ये मला भांडण्याचा अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे तर एक सुशिक्षित आणि अनुभवी उमेदवार म्हणून मला माझ्याकडं बघावं सगळ्यांनी आणि एक मतदान करून विजयी करावं